भारत आणि अमेरिका यांच्यात या आठवड्यात द्विपक्षीय व्यापार करारावर चर्चा होणार आहे. दोन्ही देशांनी द्विपक्षीय व्यापार कराराच्या पहिल्या टप्प्यासाठी संदर्भ अटींवर स्वाक्षरी केली आहे. दोन्ही बाजूंनी परस्पर लाभदायक बहुक्षेत्रीय द्विपक्षीय व्यापार कराराच्या पुढील टप्प्यांसाठी व्यापक सहमती दर्शवली आहे. यामुळे या वर्षाच्या अखेरीस या कराराच्या पहिल्या टप्प्याला अंतिम स्वरूप मिळेल, असं वाणिज्य आणि उद्योग सचिव सुनील बर्थवाल यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. दोन हजार तीसपर्यंत भारताचा अमेरिकेसोबतचा व्यापार वाढून पाचशे अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा असल्याचं ते म्हणाले. अमेरिकेने लादलेल्या सध्याच्या शुल्कांमुळे भारतासाठी चिंता आणि संधी दोन्ही आहेत, असं सांगत भारताने अमेरिकेसोबत व्यापार उदारीकरणाचा मार्ग स्वीकारला आहे. या मार्गामुळे दोन्ही देशांसाठी अनेक संधी उपलब्ध होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.